नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या देहू नगरीकडे जाणारा देहूगाव येलवाडी फाटा रस्ता सध्या अक्षरशः खड्ड्याच्या गर्तेत अडकलाय. अवघ्या महिनाभरापूर्वी लाखो रुपये खर्चून केलेली रस्त्याची डागडुजी पाहता पाहता उखडली असून संपूर्ण मार्ग मोठमोठ्या खड्ड्यांनी भरून गेलाय. या खराब रस्त्यामुळे भाविक नागरिक तसेच प्रवाशांचे अतोनात हाल होत आहेत. दरवर्षी हजारो भाविक देहूला दर्शनासाठी येतात, परंतु यावर्षी रस्त्याची दयनीय अवस्था पाहून अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्यावरील खड्डे इतके खोल आहेत की गाडी चालवणं म्हणजे जीव धोक्यात घालण्यासारखं आहे. विशेषतः वाढत्या पावसामुळे हे खड्डे चिखलात भरून नजरेसही येत नाहीत. परिणामी वाहन उलटण्याचे प्रकार घडतायत. देवाच्या दर्शनाला येताना रस्त्यात जीव गेला तर काय उपयोग? प्रशासनानं निदान धार्मिक स्थळांवर येणाऱ्या रस्त्यांची तरी काळजी घ्यावी, असा संतप्त सवाल एका भाविक महिला यात्रेकरूनं केला आहे. या रस्त्यावरून देहूतील हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रुग्णवाहिका देखील वेळेत पोहोचू शकत नाही. अनेकदा खड्ड्यांमध्ये अडकलेल्या वाहनांमुळे रुग्णांचे प्राण धोक्यात येतात. शालेय वाहने, दुचाकीस्वार आणि ज्येष्ठ नागरिक हे यामध्ये अधिक त्रस्त आहेत. देहूगाव येलवाडी फाटा रस्ता केवळ एक सामान्य मार्ग नाही, तर तो संत तुकाराम महाराजांच्या भक्तांच्या श्रद्धेचा मार्ग आहे. अशा रस्त्याची ही अवस्था प्रशासनाच्या हलगर्जीपणाची साक्ष देते. भाविक नागरिक आणि पर्यटक यांच्या सुरक्षेसाठी या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करणं अत्यावश्यक आहे. महाराष्ट्र लाईव्ह साठी sachin shinde, Maval. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.